नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नावासाठी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना एकटे पाडण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सर्व ताकद पणाला लावली. शिंदेगटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचे दोन तुकडे केले. उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्षचिन्ह आणि शिवसेना हे सुद्धा काढून घेतलं. मात्र उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेलं लोकांचं प्रेम हे आपल्याला बघता आता मातोश्रीवरती जोरदार पक्षप्रवेश होताना दिसत आहेत. असा एक दिवस नाही की त्या ठिकाणी पक्षप्रवेश होत नाही आणि महत्त्वाचा पक्षप्रवेश झालेला आहे आज महत्त्वाचा एका व्यक्तीचा. मित्रांनो, या ठिकाणी बातमी येते छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आमदार संदीपान भुमरे यांना मोठे आवाहन. आमदार भुमरे यांना कडवी टक्कर देणारे दत्ता गोरडे आता आपल्या मूळ पक्षात म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये परतत आहेत. हजारो गाड्यांचा ताफा घेत उद्या दत्ता गोरडे यांचा पक्षप्रवेश मातोश्री या ठिकाणी होणार आहे. याचमुळे पैठणमध्ये दत्ता गोरडेंच्या माध्यमातून शिंदेगटाचे आमदार संदीपान भुमरे यांना कडवट आणि मोठे आव्हान असणार आहे. दत्ता गोरडे यांचा खूप मोठा जनसंपर्क आहे आणि त्याचमुळे उद्धव ठाकरे यांच्याकडे ते पुन्हा एकदा परतत आहेत. यामुळे शिंदेगटाचे आमदार संदीपान भुमरे यांना मात्र आता पराभव चाखावा लागतो की काय ही चर्चा.